नमस्कार. आहे की नाही सुंदर हलक्या केशरी रंगाचे लाडू? जेवढे दिसायला सुंदर आहेत की नाही, त्याहीपेक्षा चवीला जबरदस्त आहे. चला तर लगेच सुरुवात करूया बनवायला. तर त्यासाठी मी इथे एक अख्खा नारळ घेतला आहे आणि त्याचा पाठीकडचा काळा भाग आहे ना, तो आपल्याला असा चाकूने काढून टाकायचा आहे. तुम्ही बघू शकताय मी कशी काढते तसं काढून घ्यायचा आणि त्यानंतर असे छोटे छोटे त्याचे व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे तुकडे करून घ्यायचे आहे. चौकोन तुकडे करायचे छोटे छोटे. आता मी इथे तुम्हाला दाखवण्यासाठी एक छोटा तुकडा असा कट करून दाखवला. तर मी आधीच सर्व नारळ पूर्ण स्वच्छ करून कट करून ठेवले ठेवून घेतला आहे आणि तो आपण आता मोठ्या मिक्सरच्या भांड्यात टाकायचा. एक अख्खा नारळ मी इथं वापरलेला आहे आणि तो टाकल्यावर आपण मिक्सरमध्ये मिक्सर चालू बंद चालू बंद करत असा जसा नारळ खवून घेतो ना आपण, त्याप्रमाणे तो आपल्याला वाटून घ्यायचा आहे. हे बघा, थोडंसं जाडसर आहे ते, एवढं असं जाड वाटून घ्यायचं, जास्त बारीक करायचं नाही. आता हे आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ आणि त्याच मिक्सरच्या भांड्यात मी दोन हापूस आंब्याचा गर काढून घेतला होता आणि तो आपण त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून पाणी न टाकता त्याचं रस तयार करून घ्यायचा आहे. आता इथे कढई तापायला ठेवली आहे, त्याच्यात एक चमचा साजूक तूप टाकलं आहे आणि थ्री फोर्थ म्हणजे पाऊण कप किंवा एक कप टाकलं तरीसुद्धा चालेल. बारीक रवा टाकला आहे आणि तो आपल्याला मिनिटभर परतून घ्यायचा त्या तुपामध्ये. आणि तो परतून झाला मिनिटभर की त्याच्यानंतर जो खवून घेतलेला नारळ आहे ना आपण मिक्सरमधून वाटून घेतलेला, तो टाकायचा आणि नारळाचं थोडंसं ना पाणी सुकेपर्यंत तो शिजवून घ्यायचा आहे आपल्याला, म्हणजे परतून घ्यायचा त्या तुपावर. एक विनंती करते, मालाच किचनच्या रेसिपी तुम्हाला आवडतायत तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओला जर तुम्ही लाईक दिला तर मी माझ्या कामाचं बक्षीस समजेन ते. आता इथे आपण एक कप आंब्याचा रस टाकला आहे आणि तो आपण त्या खोबऱ्यासोबत मिक्स करून घ्यायचा, व्यवस्थित तो एकजीव करून घ्यायचा आहे. आता इथे गॅस आपला मीडियम ठेवायचा. आता सेम हीच रेसिपी तुम्ही सुक्या खोबऱ्यासोबतसुद्धा बनवू शकता, पण मी इथं आज ओलं खोबरं वापरलं आहे आणि आंब्याची चव आणि त्या ओल्या खोबऱ्याची चव अप्रतिम लागते, दोघांचं मिश्रण खूप छान लागतं. आता त्याच्यामध्ये आपण एक कप मी इथे दूध पावडर टाकली आहे. तुम्ही दूध पावडर स्किप करायची असेल तुम्हाला तर मग एक कप दुधावरची घट्ट साय असते ना ती टाकायची दुधाच्या पावडरऐवजी. आता दूध पावडरसुद्धा व्यवस्थित एकजीव झाल्यानंतर ना त्याच्यामध्ये मी इथे दीड कप साखर टाकली आहे, कारण आंबा खूप गोड होता त्यामुळे मी इथं साखर दीड कप टाकली आहे. तर साखरेचं प्रमाण इथे आंब्याच्या गोडव्यानुसार थोडंफार कमी जास्त होऊ शकतं.
तर आता आपण हे व्यवस्थित मिक्स करत जायचं आणि जे कढईच्या तळाला लागतं ना ते सुद्धा खरवडून काढत जायचं आहे. आता जशी जशी साखर आपली विर वितळत जाईल ना तसं तसं ते मिश्रण पातळ होत जाणार. आता हे मिश्रण बऱ्या बऱ्यापैकी पातळ झालं आहे, तर त्याच्यामध्ये आपण आणखीन एक चमचा साजूक तूप टाकलं आहे आणि हे मिश्रण अगदी पूर्ण घट्ट होईपर्यंत ना आपल्याला शिजवत राहायचं आहे आणि सारखं त्याला हलवत राहायचं आहे, नाहीतर ते तळाला लागून ना थोडंसं जळण्याची शक्यता असू शकते. त्यासाठी मग त्याला हलवत राहायचं आणि कडेला जे लागतं ना कढईला ते सुद्धा सोबत सोबत काढत जायचं आहे. आता हे बऱ्यापैकी घट्ट झालं आहे मिश्रण. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये वेलची पावडर मी करून ठेवली होती, दोन तीन वेलचीची, हिरव्या वेलचीची, ती टाकली आहे. आणि आता मिश्रण बघू शकता तुम्ही किती छान घट्ट झालं आहे. आता हे पूर्णपणे गार करायचं. पूर्ण गार झालं ना की छान घट्ट होतं ते. मग आता इथे की नाही मी वीस एक काजूच्या पाकळ्या घेतल्या आणि त्या थोड्याशा तुपामध्ये ना परतून घेतल्या, म्हणजे असं कुरकुरीत होतात त्या. आणि थोडासा पिस्ता असा बारीक खलबत्त्यामध्ये कुटून घेतला आहे, थोडासा आपण शेंगदाण्याचा कूट करतो ना तसा. आता हे मिश्रण जे गार झालं आहे ना आपलं खोबऱ्याचं, त्याला काय करायचं, त्याचा लाडू करायचा आहे. तर त्या लाडूच्या मध्ये ना आपण जे तळलेला काजू आहे ना त्यातला एक तुकडा ना त्याच्या मध्यभागी ठेवायचा आणि जसं मोदक बंद करतो ना आपण तसं तो लाडू बंद करून घ्यायचा. आता इथं मीडियम आकाराचे ना एवढ्या सारणामध्ये वीस ते पंचवीस लाडू तयार झाले. आणि असं छान वळून घेतला ना लाडू की त्याच्यानंतर वरून ना आपण त्याला जे पिस्त्याचं करून ठेवलं आहे ना कुट्टा आपण तो लावायचा, म्हणजे दिसायलाही सुंदर दिसतं. आणि खाताना काय होतं ना, काजूचा आणि तो पिस्त्याचा क्रंच असा दाताखाली येतो ना, तो खूप छान लागतो, अतिशय चविष्ट लागतो. आणि लाडू तर अप्रतिम झालेच आहेत, एकदा नक्की करून बघा. माझी आजी सांगायची की पाऊस पडल्यानंतर ना आंबे खाणं बंद करायचं, कारण काय होतात ना नंतर त्यात किडे होतात किंवा मग ते आपल्याला पचायला थोडं जड जातं. त्यासाठी आता पाऊस तर सुरू झालाच आहे आणि आंब्याचाही सीझन संपत आला आहे, तर त्याच्या आधी ही रेसिपी करून घ्या, नाहीतर मग वर्षभर या रेसिपीसाठी तुम्हाला वाट बघावी लागणार. आता हे लाडू बनवून की नाही तुम्ही आठवडाभर फ्रीजमध्ये ठेवून एन्जॉय करू शकता. असे हे आंब्याच्या चवीचे खोबऱ्याचे लाडू तुम्हालाही आवडले असतील तर मालाज किचनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.